हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर फायनली हे बघा, मी भांडण भांडण करून करून निघलेच गावाकडं अखेर शेवट. मला यायले हसून मी निघले म्हणून भांडण करून. पण हे बघा कसल्या 12 वाजले तोंडावर. काय झाले? ओ काय झाले? काय प्रॉब्लेम आहे?
काय नाही झालं, तुझं बघ काम.
बोलायचं नाही आहे का?
मम्मी.
हां.
तुला माहिती का पप्पाने किती पैसे कमविले?
हां.
दाखवू का? इकडं बघ.
यो, इतके पैसे कशाला कमविलेत?
खर्चिले त्यांनी आता पैसे.
खर्चिले? तो रुमाल आणलास ना तुझा?
yok किती खर्चिले.
हो, तुझा रुमाल कुठे? नॅपकिन. हां, तर हे बघा, मी भांडण करून, म्हणजे भांडण करून नाही चालले, पण जायचं म्हटलं, हे नको म्हणत होते. मी म्हटलं जायचं जायचं, तर हे बघा फुगून बसले, रुसून बोलायला तयार नाही. अहो बोला की काय झाले? मी काय तिकडं राहणार आहे काय? वापस येणार आहे ना?
नाही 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 मम्मी, तिकडेच राहायचं.
ओ लोखंडे.
गवरवाडीला तिकडे.
ते बघा किती फुगले. सॉरी, भांडण करून नाही चालले, गुढीने चालले हो. हम्म? ओ लोखंडे.
बोलूच नको तू मला.
का?
कसलंच बोलायचं नाही.
बघा किती राग आला, कसलंच बोलायचं नाही आणि रागाने हाकलायला लागले. तितकं पण नसतंय हो, तुमचीच आहे हो मी, तसं नका हो करू.
आणि मी का तुमची?
तू बी नाही माझी, ती बी नाही तुझी माझी.
जाऊ द्या मग, आम्ही वापसच येत नाही आता.
आणि मग खायला कोण बनवून देत आहे तुम्हाला रोज?
काय तू देतीस काय?
मी नाही देत तर तुमचा बाप बनवून देतो.
बघा आता आरवी पण ना सकाळी झोपली होती, ती पण जरा आजारी आहे, तर म्हटलं चला तिकडे दाखवून डॉक्टरला, आमच्या फॅमिली डॉक्टर. बोलायला सुद्धा तयार नाही ते माणूस.
रणजित पाटील.
हे बघा काय हिशोब चालू आहे, मलाच काय कळणार नाही. मी जायची म्हणून माझ्याकडून सगळा हिशोब घेतलाय, कुठं किती खर्च केलाय, कुठं किती खर्च केलाय आणि कुठं किती खर्च लागणार आहे, तिकीट किती लागणार आहे. आतापासूनच माझ्याकडून तयारी करून घेतली. असं माणूस आहे हे. काय करता, इलाज नाही आता. आपल्याला जायचं आहे म्हटल्यावर, आपल्या माणसाला भेटायला जायचं म्हटल्यावर ऐकून घ्यावं लागतंय.
अगं मम्मी, हे
हा.
व्हिडिओ काढण्याचं चांगलं नसतं.
काय होत असतं व्हिडिओ काढल्याने?
व्हिडिओ काढलं ना चांगलं नसतं.
हां, काय होत असतं सांग ना पण मला व्हिडिओ.
देव चांगला असतो.
हा,
देव चांगला असतो.
देव चांगला असतो.
हा.
मग देव देव करते ना मी, देव बाप्पा पण करते ना मी.
हं? कुठं करतीस ग?
आई, आणि घरात देवपूजा कोण करते? तुझे पप्पा करतात काय?
घरात देवच नाही तर.
घरात देव नाही होय लोखंडे साहेब?
हाय का नाही पप्पा?
दोघं मायलेकर सारखेच आहेत, एकदा वादळ इकडे फिरत आहे.
देव घरात हाय तर आणि तू पाया पडणार.
मग देव घरात आहेत ना, मग घरात देव म्हणजे देव घरातच असतात काय? देव घराच्या बाहेर देव ठेवतात का काय? हा, अहो, आता तरी बोला की.
आता वापस यायचं नाही, तिकडे तिकडेच राहायचं हा जाऊन.
वापस यायचं नाही का?
हां.
बरं, पुन्हा मग फोन बिन करू नका.
अजिबात लावित नाही.
बघा बरं का.
तिकडे यायचं नाही. तो बी यायचं नाही का? काय?
मी तर तुमचं लेकरू आहे.
माझं लेकरू नाही, तू तिचं आहेस. माझं असतं तर माझ्यापाशी थांबला असतंस.
तिथेच तू.
थांब ग, पप्पा ट्रिप करायला घेऊन जाताना संग घेऊन जाते ना तुला.
बरं, थांबवतो.
बघा, आता दिला का प्रूफ तुमचं आहे म्हणून?
नाही बोलायचं नाही मला.
थांबते ना.
बर.
बघा बापलेकीचं प्रेम किती उतू चालले. सांभाळणं होईन का?